तर शेतकरी मंडळी, 2023चे व्यवस्थापन माझे कसे होते, 2024चे कसे होते, 2025ला मी व्यवस्थापन कशी केली याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही कित्येक चॅनल सबस्क्राईब करत असाल, comedy, news, dance, movie, web series, sport आदी. आज मी तुम्हाला शेतकरी या नात्याने हक्काने माझ्या सर्व शेतकरी वर्गाला विनंती करतो की आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आपल्या महाराष्ट्रात 1.5 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत, तर तुमचा एक सबस्क्राईब शेतकऱ्याच्या ज्ञानात नक्कीच भर घालेल. शेतकरी महाराष्ट्राचाला आजच साथ द्या. शेतकरी महाराष्ट्राचाला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता आपल्या कपाशीची कालपासून गळफांदीची छाटणी आपण सुरू केलेली आहे. खुरपणी वगैरे आवरलेल्यामुळे आता छाटणी सुरू केली. मला मागच्या वर्षीच्या फवारण्यामध्ये आणि या वर्षीच्या फवारण्यामध्ये काय बदल करायचा हे माझ्या लक्षात येतं, त्यामुळे मी हे लिहून ठेवत असतो. तर शेतकरी मंडळी, 2023ला मी कापूस लागवड जेव्हा केली तेव्हा तारीख होती 25/6/2023. या साली मी कबड्डी, पंचगंगा आणि GHH 029 हे कबड्डीचे वाण लागवड केले होते. आता त्यानंतर मी कापसातील तणनाशक फवारले होते 27/6/2023, म्हणजे कापूस उगवणपूर्व तणनाशक. त्यानंतर पहिलं खत व्यवस्थापन करताना मी 2 एकरासाठी 3.5 बॅग इतकं 10-26-26 महाधनचं हे खत वापरलं होतं. त्यासोबतच मी संपन्ना 2.5 बॅग, ज्यामध्ये की जिप्सम जास्त प्रमाणात असतं, ती बॅग 2 बॅग या 2.5 बॅग या 2 एकरासाठी वापरलं होतं. त्यासोबतच मी 2 बॅग मॅग्नेशियम सल्फेट देखील पहिल्याच खताच्या व्यवस्थापनामध्ये यामध्ये वापरलं होतं. त्यानंतर पहिल्या फवारणी व्यवस्थापनामध्ये रियांश याचा वापर केला होता. दुसऱ्या फवारणीमध्ये उलाला याचा वापर केला होता. आता 2024 साली मी सरकी लागवड केली होती 18/6/2024 रोजी. उगवणपूर्व तणनाशक फवारलं होतं 20/6/2024ला. यावर्षी मी पहिले खत टाकले होते लागवडीच्या नंतर, म्हणजे 18 तारखेला लागवड केली आणि 18/6ला लागवड केल्यानंतर 15 जुलै 2024ला मी पहिलं खत व्यवस्थापन केलं, ज्यामध्ये की 10-26-26 2 बॅग प्लस जिप्सम 2 बॅग आणि युरिया 1 बॅग याप्रमाणे मी 2 एकरासाठी पहिलं खत व्यवस्थापन केलं होतं. म्हणजे 2023च्या तुलनेत 24ला मी खत व्यवस्थापन कमी केलं. कारण काय, दादा लाड पद्धतीमध्ये जास्त प्रमाणात खताचा वापर करणं टाळा, जास्त खताची आवश्यकता नसते. झाडाच्या गळफांद्या कट केल्यामुळे अन्नद्रव्याचे व्यवस्थापन चांगले होते.
पूर्ण शेंड्यापर्यंत सारखे अन्नद्रव्य आपल्या झाडाला मिळत असते, त्यामुळे अन्नद्रव्याची आवश्यकता कमी पडते. त्यामुळे शेतकरी मंडळींनो, खताच्या बाबतीत हे एक मुख्य फायदा मला झाला की 2023च्या तुलनेत 2024मध्ये खत व्यवस्थापनात मला बराच फायदा झाला. त्यानंतर मी पहिली फवारणी 2024मध्ये उलाला प्लस युरिया, म्हणजे टाकीच्या डायरेक्ट चाळणीमध्ये मी एक ओंजूळ युरिया टाकायचो आणि 7 ते 8 ग्रॅम उलाला, याची फवारणी मी पहिल्या व्यवस्थापनामध्ये केली होती. त्यानंतर दुसरे खत व्यवस्थापन मी 14/8/2024ला केले होते, ज्यामध्ये की 15-15च्या 2 बॅग, मॅग्नेशियम सल्फेट 2 बॅग प्लस urea 1 bag, हे व्यवस्थापन मी 2024मध्ये दादा लाड तंत्रज्ञानासाठी केले होते. त्यानंतर मी बघा यामध्ये दुसरी फवारणी मी mono plus 19 19 plus sulphur WD जे 80% याची फवारणी दुसरी केली होती. तर शेतकरी मंडळी, आता 2023-24 झालं, आता त्याच्या तुलनेत 2025मध्ये मी किती बदल करून आणलेत हे आपण बघूया. 2025मध्ये सरकीची लागवड मी धूळ पेरणी धूळ लागवड केली 8-9 तारखेला. त्यानंतर 11 तारखेला पाऊस पडला, 11 तारखेला काही सरकी लागवड मी केली. त्यानंतर पहिलं खत व्यवस्थापन 10-26-26 एकरी 2.5 बॅग, म्हणजे लगभग 3 बॅग पडल्याच होत्या, तर 2 एकरासाठी 3 बॅग प्लस युरिया 1 बॅग याप्रमाणेच खत व्यवस्थापन मी केलेलं आहे. त्यानंतर पहिली फवारणी मी उलाला प्लस 19 19 12/7/2025ला, म्हणजे सरकी लागवडच्या नंतर 1 महिन्याच्या अंतरानं मी पहिली फवारणी केली. आणखी मी दुसरी फवारणी केलेलीही नाही आणि दुसरं खत व्यवस्थापन देखील केलेलं नाही. तर शेतकरी मंडळी, खताच्या बाबतीत मी कमीपणा 23-24 पेक्षा यंदा करत आहे, कारण दादा लाड पद्धतीमध्ये इतक्या खताची आवश्यकता नाही याचा अनुभव मला आलेला आहे. व फवारणी व्यवस्थापनामध्ये बी मी जितकी होईल तितकी फवारणी लांबवण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा कीटकांचा अटॅक नुकसानीची पातळी गाठण्याच्या स्थितीत असतो त्यावेळेस मी फवारणी व्यवस्थापन करत असतो. आणखी मी दुसरी फवारणी व्यवस्थापन माझ्या कपाशीला केलेली नाही. या फवारणी व्यवस्थापनामध्ये मी बायो 303 प्लस साप हे कीटकनाशक व बुरशीनाशक वापरणार आहे. तर शेतकरी मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. दादा लाड पद्धतीचे संपूर्ण व्यवस्थापन शेवटपर्यंत मी आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलवर देत राहणार आहे. तर परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.